काय म्हणता मित्रांनो, कसे आहे मग सगळे? आपला व्हिडिओला बघा, Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला मग मित्रांनो, आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, खूप मजा येणार. आणि गावठी गण्या गोट्या या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, Like करा. काय म्हणता गण्या भाऊ, काय चालू आहे बाकी मग जीवनामध्ये?
काय नाही रे बा गोट्या, काय सांगू लेका, दुनियाभराचं टेन्शन आहे माणसा मांग, जिंदगी झंड झालेली आहे, सांगूनही फायदा नाही तुले.
काय लेका गण्या भाऊ, काय होते सांगत जाल का? काय तो माणूस आहे का, असं असते का?
अबे गोट्या, काय सांगू लेका तुले, एवढं मागा मोलीचं बी बियाणं आणलं लेका, बरसात लेका मायाले चोटच दिली आणि काय झालीच नाही ना माया बी. तर जसं पेरलं त्या दिवसापासून पाण्याचा थेंब नाही आला ना वावरावर नी. आता बी माया पूर्ण हे झालं ना, वाया गेलं. काय सांगू तुले, फुकट लेका बी बियाणं आणून वाया गेलं ना.
अरे गण्या भाऊ, माया बी घरचं तेच हाल झाले का. माया बुड्यानं दिले का माया बिन तर उधार घेऊन इकडून तिकडून लोन गिन काढून बी बियाणं भरलं. हा, आणि एक दिवस पाणी आलं तर माझ्या बुड्याला सांगितलं, बरं वाट पा, पाणी अजून काय भरोसा नाही त्याचा, लगेच सुरुवात झाली बरसातीले. तर नाही बुडा म्हणे काय आता बरसात लागली म्हणे, मिरुक गेला म्हणे आणि येतेच म्हणे पाणी. आणि काय चले का बी पाणी पाण्याने का चोटच दिली आणि चांगलं माझ्या बुड्यानं दुसऱ्या दिवशी पेरलं आणि त्या दिवसपासून पाणीच नाही. सांग मग आता काय करतं?
काय तर काय लेका गोट्या, काय सांगू लेका तुले, तीन माई कंडिशन एकच झाली लेका. कर्ज काढून बसलो आपण फुकट, बी बियाणं आणलं आणि दिलं पेरून लेका वरच्या त्या भरोशावर, आणि काय तर चोटच मारली माया बी वरच्या, पाणीच नाही येऊन राहिलं आणि खालून द्यावं तर लेका लाईनही नाही लेका गावातली. काय सांगू तुले, मोटर पाणी काहीच नाही चालून राहिलं.
मला तर वाटतं लेका गण्या भाऊ, आपण लेका मक्यानं वावर दिला असतं पुरलं असतं लेका.
काय करतो बे लेका गोट्या, लेका मक्यानं देऊन एका एकरा मागले का ते 2-3 हजार देते, त्यापेक्षा घरी केलेलं पुरत नाही का? तीन चार पिकं तर काढतो आपण 12 महिन्यातनी आरामशीर त्याच्यातनी. आणि त्या 2 हजारासाठी काय ते हे मक्त्या फक्त्यानं द्याले तरी पुरते का लेका? 2-3 हजार तर महिन्याभरात उडून चालले जाते.
तेच तर आहे लेका गण्या भाऊ, म्हणून तर मी नाही म्हणतो माय बुड्याले मक्त्या फक्त्यान द्यायला, घरीच करू. पण घरी गेलात लेका माय बिन कामाचं भोकार येते, काम चोरावले का आम्ही सगळे घरचे. काय सांगू तुले, काम करायचं म्हणलं की जीवावर येते, मी नाही मी नाहीच करत राहते घरचे सगळे. मग काय करत होते घरी वाहून वावर. आणि एक तर हे पाय ना, लोन काढून बी बियाणं आणलं आणि वरच्यानं चोट दिली आणि त्याच्यातही वांदे.
बे बैला लेका, बोकड्या लेका गोट्या, एवढं लेका तुमच्या घरी सात आठ जण माणसं आहे, सात आठ जणांना जर काय वावरातलं केलं तरी तुम्हाला संपत नाही लेका, आणि कायले मग त्या फक्त्यानं द्या लागते तोले घ्याले.
बरं ते जाऊ दिले का गण्या भाऊ, मी आले का काहीतरी ऐकलं का त्याबद्दल? मी ऐकलं की त्या घरचे त्यासाठी पोरगी पाहून राहिले म्हणून लग्नासाठी.
काय बी म्हणतं का बे गोट्या, कोण सांगले का तुले? लग्न करायला पुरते का लेका मायाबीन?
काऊन बे गण्या भाऊ, घे ना लग्न करून, मस्त आयुष होते ना, जलसेच जलसे करशील ना मग लग्न झाल्यावर. ना त्याला टेन्शन कायचं ना, आयती भाकर तोडायला भेटत ना फुकट घरी बसल्या.
कायचे भोकाचे आयती भाकर तोडायला भेटते का बेले का गोट्या, काय सांगू तुले. अबे तो न्यूज गीज पाहत नसतो वाटते, बातम्या माहित नाही गेले का? नुसतं ते जे इंस्टाग्राम ओपन केलं ते लगेच रील्स येते, या बाय त्या नवऱ्याले बायकोनं मारलं आणि बायकोनं नवऱ्याले मारलं प्रेमिकासाठी, लेकरं मारले आणि हे मारलं आणि ते मारलं, चालूच राहते त्याच्यावर. तुला वाटते का बरं हे सगळं ऐकून लग्न करायची इच्छा तरी होते का ले का? लग्न करायसाठी मॅच सांगलो माझ्या घरच्याले, पोरगी गिरगी पाहून ठेवा, पण हे सगळं पाहून माया विना लग्न करायची इच्छाच नाही होऊन राहिलं, तसंच रांडोळा मरा वाटून राहिलं.
हो बेले का गण्या भाऊ, काय सांगू ले का तुले, ते UP Bihar मध्ये त्याले का माय स्वागरातले गेले आणि तिकडंच कांड करून टाकला तिचा त्या नवऱ्याचा तिनं.
तू घेणार आहे गोट्या करून लग्न? तुला तर गरज आहे का लग्नाची?
नाही रे बा गण्या भाऊ, काय म्हणतो गेले का, मायले मराच थोडी आहे, मला अजून तर लय जीवन जगाचं आहे. लग्न करून काय जिंदगी झंड करतं का माय? जरासं भांडण झालं बायको काढल माय का मग बस झालं, मग काय खरंच नाही.
बरं मी काय म्हणतो गोट्या, चल बरं गावातून फिरून येऊ, गावातल्या हालचाल पाहून येऊ, काय झालं गावाकडे.
ते असे उदासे असतात ना गावात नाही, म्हणून ले का आपल्या गावात पाणी येत बी का गण्या भाऊ.
नाही तर काय ले का गोट्या, काय सांगू तुले, ते पाहते आगाशा बसलेले का बनेलीवर तर गावाच्या चौरायावर बरोबर, लाजही वाटत नाही बेश्रम आलेले का तर उदास तोंड्या, त्याच्याच्यानंच ले का पाणी नाही येऊन राहिलं गावात नाही.
हो बेले का बयाड तोंड्या, तुम्ही तर का लयच ले का महान हस्ती या, मले उदासे म्हणून राहिले.
अय गोट्या, अय गोट्या, काय करून राहिला त्या गण्यासोबत? तुला किती वेळा सांगितलं त्या लोपरासोबत फिरत नको जात जाऊ म्हणून.
हे गण्या भाऊ, चाल बरं पटकन इथून, माय माय पेटली दे, तुझ्यासोबत जर पाहिलं तर लयच भडकते मायले तर ते.
अय शांताबाई, घेऊन जाय हो त्या पोराले घरी, त्या लोपरासोबत फिरून राहिला, ते लोपरासारखं करून टाका बरं. ते गण्या काय सुद्धा आहे का ते? नालायक आहे एक नंबरचं. माहित आहे सगळ्या गावाले, तरी तुझं पोरगं त्याच्यासोबत फिरू देता तू हा?
अबे ये बुडग्याले का मराले टेकला का तरी बी तुले का दुसऱ्याच्या बुराया करायला काय सुटणार नाही तुझ्या जाना. सवय गेल्याच नाही का तुझ्या बुराया करायच्या बुडग्याले का तर.
चाल बरं गण्या भाऊ इथून, काय यायच्या नादी लागतं, वाया गेलेले आहे ते सगळे, चल.
राम राम सरपंच साहेब. राम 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 राम. कुठं होय का दोघं जोडीनं निघाले आज तर फिराले?
काय सांगू सरपंच साहेब राजा तुम्हाला, पान हे जमीन होय का काय होय, वरचा राजा पाणी सोडून नाही राहिला आणि काही नाही.
हो ना ले का, आमचं बी ते झालंय ना, पाय नाही जमीन कशी झाली, पूर्ण कोरडी डग झाली, पूर्ण सोकली न ते, पाण्याचा थेंब नाही येऊन राहिला. आमचं तर राजा सरपंच साहेब पूर्ण बी बियाणं वाया गेलं, पेरून बसलो, एक पाण्यात ठोक आला आणि मा बुड्यानं दिलं टाकून, पेरूनही घेतलं आणि कायचं पाणी येऊनच नाही राहिलं, पूर्ण जमीन कोरडी ठण पडली.
राजा सरपंच साहेब, काय बेकार हाल झाले आपल्या गावाचे, पहा बरं. सगळे लोकांना कर्ज पाणी काढून बी बियाणं आणलं आणि वाट नाही पाहिली आणि काही नाही, देवाच्या भरोश्यावर दिलं पेरून आणि कायच आता पहा बरं, असे हाल पाहायला बसून भेटून राहिले आता.
होतच असते आता. काय प्रत्येक वर्षी या सारखंच सारखंच राहते का? सगळ्या पाची बोटं थोडी सारखे आहे, कधी कमी जास्त होतच असते. सरपंच साहेब राजा, आपल्याला याचं काहीतरी करा लागन. हे आपलं बी बियाणं वाया गेलं तर मग आता त्याचं काही आपल्याला भेटणार नाही का मग? अर्ज करून करून तर थकलं राजा माणूस. आता काय माहीत आता काय भेटते काय नाही तर देव जाणे आता.
हो राजा सरपंच साहेब, ते बी आहे. काय करता आता, जाऊ द्या, गेला म्हणून आता यंदाचा वर्ष असाच आता.
हो, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. चला मग साहेब, भेटू आता.
चला चला, भेटू भेटू भेटू, नक्की नक्की.